सोशल मीडियामुळे जगभरातील कोणत्याही दुर्मिळ गोष्टी पाहणे अगदी सोपे झाले आहे. घरबसल्या आपल्याला परदेशांतील विविध गोष्टी, घटना पटकन पाहता येतात. असाच एक परदेशातील व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आला आहे, ज्यामध्ये आकाशात कधीही नाही पाहिलेले सुंदर दृश्य दिसत आहे. या व्हिडिओला लोकपसंतीही देत आहेत. काही दिवसांपासून स्पेन आणि पोर्तुगालमधील रात्रीच्या आकाशात दिसलेल्या भारावून टाकणाऱ्या सुंदर दृश्याचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या फोटो आणि व्हिडिओंतून याला उल्का असल्याचे म्हटले जात होते. आता या सुंदर दृश्याचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये तुम्हाला आकाशातील नयनरम्य देखावा दिसेल. हा व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगी रात्री गच्चीवर व्हिडिओ रेकॉर्ड करण्याच्या तयारीत बसली होती. ती व्हिडिओ सुरू करते तेवढ्यात अचानक रात्रीचे काळेकुट्ट आकाश निळे होते. त्यावेळी आकाश निळे झालेले पाहून ती आश्चर्यचकित होऊन वर पाहते, तर तिला आकाशातून एक तीव्र प्रकाश पुढे सरकताना दिसतो आणि तो पुढे काही क्षणात कमी होत नाहीसा होतो. हा व्हिडिओ इन्स्टाग्रामवरील मिलारेफ छो या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.